राम राम भावांनो, खूप दिवसांनी आलो होतो आपल्या गावात. म्हटलं चला आता गावाचा थोडा व्हिडिओ वगैरे करू. तुम्हाला माहिती आहे, हे आमचं सुंदर गाव आहे कसबे सुकेणे. तेवढ्यात आलो गेटला. गेटला गाडी येणार होती. म्हटलं चला आता थोडं थांबू तरी. गाडी आली आणि गाडी गेली. मग नंतर इकडं आलो थोडं, म्हटलं चला आता कावळीचं औषध घ्यायचं होतं आपल्यांना. त्याच्यात आपल्याकडे बाटली नव्हती. मग मित्राला म्हटलं बाटली तरी घेऊन ये. मग तो म्हणे आणतो, तू मोरीपाशी ये. मग तेवढं ती दीदी बघा किती लहान वयात काम करत होती. मग मोरीपाशी आलो, ये काका इथून मोरीमधून गाडी घालत होते. म्हटलं आता ही गाडी जाती का नाही, पण काकांनी शेवट फायनली सक्सेसच केलं गाडी घालण्यामध्ये. गाडी गेली. त्याच्यानंतर आपला मित्र आला बा बाटली घेऊन रेल्वेच्या काड्याकाडी. म्हटलं अरे इकडून कुठून? तो म्हणे अरे पावसा पाण्याचा रस्ता बंद आहे म्हणून आम्हाला इकडून यावं लागतं. मग भाऊंनी आपल्यासाठी बाटली आणली होती. म्हटलं धन्यवाद, खूप अनमोल सहकार्य केलं, कारण की आपल्याला कावीळचं औषध न्यायचं होतं, आपल्याकडे बाटली नव्हती. मग भाऊनी बाटली वगैरे दिली. भाऊला म्हटलं धन्यवाद ही प्रेमळ गोष्ट दिल्याबद्दल. मग आमचे भाऊ पण गेले. मग आलो मावशीकडं. मावशीला म्हटलं कावीळचं औषध द्या बरं. मावशीकडे अनेक प्रकारचे कावळीचे औषध आहे आणि कोणाला कावळीचं औषध घ्यायचं असेल तर मावशीकडे तुम्ही येऊ शकता. आणि मावशी एकदम जुन्या प्रकारचे तंत्रमिंत्र यूज करून कावळीचे औषध बनवते.